समाज संशोधक doctor गी प्वॉत्व्हँ यांच्या 21व्या स्मृती दिनानिमित्त पुण्यातील गांधी भवन येथे सामाजिक बांधिलकी जपणारे पत्रकार जितेंद्र मैड यांच्या वतीने एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते doctor अनंत फडके उपस्थित होते. याप्रसंगी भटक्या पशुपालकांसाठी काम करणाऱ्या अंतरा संस्थेच्या doctor नित्या घोटगे आणि जैवविविधता समितीच्या माध्यमातून गावतळे वाचवणाऱ्या ढाकाळे, तालुका बारामती येथील पुष्कराज जगताप यांना doctor फडके यांच्या हस्ते doctor गी प्वॉत्व्हँ स्मृती चेतना पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्मृतिचिन्ह, शाल, केशरी आंब्याचे रोप असे पुरस्काराचे स्वरूप होते. doctor गी प्वॉत्व्हँ अध्यासन आणि गरीब डोंगरी संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या कुसुम सोनवणे होत्या. सर्वसामान्य जनतेला आरोग्य खर्चातून दिलासा मिळावा म्हणून आरोग्य सेवेमध्ये मोठ्या सुधारणा करण्याची गरज आहे. आरोग्य क्षेत्रात नफ्याचे प्रमाण किती असावे यावर सरकारचे नियंत्रण हवे. सरकारी योजना या कंपन्यांच्या फायद्यासाठी बनवल्या गेल्या आहेत का, असा प्रश्न या योजनांकडे पाहून पडतो. त्याविरोधात आवाज उठवला पाहिजे, असे मत व्यक्त करून doctor अनंत फडके पुढे म्हणाले, महाराष्ट्रातील आरोग्य सेवेची स्थिती बिघडलेली आहे. doctor आंबेडकर, नेहरूंनी जे काही समाजहिताचे धोरण निर्माण केले होते त्या धोरणाला 1980 पासून बाजारूवादी करण्यास सुरुवात झाली. आम्ही ग्रामीण आरोग्य सेवक हा जो कार्यक्रम सुरू केला तो भारत सरकारने स्वीकारला आहे. हे चळवळीचे यश आहे, असेही त्यांनी नमूद केले.
कमी असं खूप सुधारणा झाल्या. तुम्ही बघितलं असेल की सोनोग्राफी निघते, हृदयाचा फोटो निघतो, काय वेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स होतात. तर तंत्रज्ञान खूप सुधारलेलं आहे, रोगनिदानाची पद्धत खूप सुधारलेली आहे. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांचे चांगले कॉन्टॅक्ट आहेत त्यांना हे सगळं चांगलं झालेलं आहे, त्यांचं बखळ चांगलं झालेलं आहे. एक मात्र लक्षात ठेवा, केवळ खिशात पैसा आहे म्हणून तुम्हाला चांगली सेवा मिळेल अशातला भाग नाही. ज्याच्या खिशामध्ये जास्त चांगला पैसा आहे तो काही डॉक्टरांच्या दृष्टीने उत्तम गिराईक आहे आणि त्याचा खिसा कसा रिकामा करायचा हे त्यांना करावं लागतं, करतात आणि करावं लागतं. त्याच्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की एका बाजूला तंत्रविज्ञान सुधारणा झालेली आहे, शिक्षणात सुधारणा झालेली आहे, क्षमता वाढलेली आहे, पण प्रत्यक्ष व्यवहार तुम्ही जर बघितलं तर सरकारी सेवा दुबळी पतली झालेली आहे, त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. बऱ्याच ठिकाणी doctor जागेवर नाहीत आणि doctor डिलिव्हरी करत नाहीत, ते कम्युनिटी सेंटरला पाठवतात, तिथून ते डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला पाठवतात. सगळा सावळा गोंधळ चाललेले आहे. doctor ड्युटीवर हजर होत नाहीत, त्यांना वेळेवर पगार मिळत नाहीत, सगळे टेम्पररी doctors नेमलेले आहेत, असं सगळं आहे. आणि दुसऱ्या बाजूला खाजगी हॉस्पिटल्स आणि खाजगी वैद्यकीय medical कॉलेजेस ही भयंकर अशी कुत्र्याच्या छत्रीसारखी इकडे तिकडे वाढलेली आहेत.
तुमच्याकडे असलेले 25-50 कोटी रुपये तुम्ही एक medical कॉलेज काढा, मुलांना ॲडमिशन द्या, वर्षाला 10, 20, 30 लाख रुपये, म्हणजे तुमच्यात काही लोकांनी 30 लाख रुपये म्हणजे हे तुम्हाला सांगता सुद्धा येणार नाही. वर्षाला 30 लाख रुपये फी आहे, 20 लाख रुपये फी आहे, 10 लाख रुपये फी आहे. म्हणजे आमच्या 10 पिढ्या, आम्ही शिकले सवरलेले वगैरे ब्राह्मण कुटुंबी आलो, आमच्या 10 पिढ्यांचं शिक्षण सुद्धा 10 लाख रुपये झालं नसेल. इतकं महाग झालं, काही त्याला कारण नाही आहे. म्हणजे इतकं वैद्यकीय शिक्षण महाग होण्याचं काहीच कारण नाही आहे. सरकारकडे पैसा नाही वगैरे सगळं खोटं आहे. कारण मी खोलात जात नाही, पण खाजगी लोकांना, श्रीमंत लोकांना, गरिबांना लुटण्यासाठी मुक्तद्वार 80, 90, 2000 साला गेल्या 40 वर्षात चालले आणि गेल्या 10 वर्षात तर हायदोसच चालले. गेल्या 10 वर्षात जे झाले त्याला म्हणजे जगात कुठेच तुलना नाही. कदाचित इतर ठिकाणी मला माहीत नाही, पण आपल्याकडे फार वाईट परिस्थिती आहे. याचा खूप वाईट आहे. म्हणजे जे औषध 2 रुपयाला मिळायला पाहिजे ते 20 रुपयाला मिळतं. आणि आम्ही खूप प्रयत्न केले, मी नुसतंच हे करत नाही, आम्ही ज्याला सरकार धोरणं बदलायचा प्रयत्न करणं, पेपरामध्ये लिहिणं, सरकारी समित्यांना जाऊन हे करणं, असं सगळं करत आलो, पण त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणजे तुम्हाला साधं छोटं उदाहरण सांगतो की वेगवेगळ्या दबावामुळे शेवटी सरकारने 1979 साली, आता औषधाचा मुद्दा तुम्ही काढला की औषधाची किंमत किती असावी ह्याचा हे केलं, रूल केला. 1980 साली त्यांनी एक फतवा काढला, म्हणजे ऑर्डर काढली, त्याला ड्रग प्राइस कंट्रोल ऑर्डर म्हणतात. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की उत्पादन खर्च जेवढा असेल त्या औषधाचा त्याच्यामध्ये 50% ते 100% तुम्हाला मार्जिन घ्यायला परवानगी राहील. तुमचा उत्पादन खर्च 100 रुपये असेल तर 150 रुपये का दोन, त्यांनी 2-3 टप्पे केले होते असं. आणि आम्ही त्याला उचलून धरलं होतं की हे बरोबर आहे औषध. म्हणजे आमचं म्हणणं आहे की कारखानदार, उत्पादन करणाऱ्या कंपन्या जगल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत, कारण ते वाढल्या आणि जगल्या तर आपल्याला औषधं मिळणार. पण लोकांना अमाप लुटून कसं काय तुम्ही हे करता? आणि आम्ही सगळे त्याचं स्वागत केलं, हे केलं, काही नाही. 2-4 वर्षामध्ये ते आतून त्याला सुरुंग लावला. आणि नंतर आता 2000 म्हणजे 89 सालापासून ते त्यांनी पूर्ण ते धोरण बदलूनच टाकलं. मग आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो, केस टाकली, काय त्याचा उपयोग झाला नाही. बरेच वर्ष केस लढली आणि आता त्यांनी एक तथाकथित धोरण घेतलेलं आहे औषधांची किमती, पण त्याला काही सुद्धा अर्थ नाही आहे. म्हणजे पूर्णपणे औषधांचा, म्हणून हे जे तुम्हाला बघायला मिळतं 20 रुपयाची गोळी 200 रुपयाला आहे, ह्या टोकाची उदाहरणं बघा, ह्याचं कारण हे आहे. त्याच्यामुळे तो कायदा बदलला पाहिजे आणि हे धोरण जर आणलं तर कंपन्या सुद्धा वाढतील. कंपन्या काय आपल्या शत्रू नाही आहेत, परंतु त्यांना अनिर्बंध मुभा द्यायची, त्यांनी वाटेल तेवढं लुटायचं, असं जसं आहे तसंच खाजगी क्षेत्रामध्ये सरकारी डॉक्टरांच्या फीचं सुद्धा आहे.
doctor नित्या गोटगे म्हणाल्या, रासायनिक खतांच्या दुष्परिणामाबाबत समाज अनभिज्ञ आहे. पशुपालकांच्या समस्या सोडवताना त्यांच्याकडील विविध कलाकौशल्ये, पारंपरिक ज्ञानाचा उपयोग त्यांच्या विकासासाठी कसा करता येईल यावर धोरण ठरवण्याची गरज आहे. विजेच्या टॉवर लाईनमुळे स्थानिक जैवसाखळीला होणारा धोका सरकार आणि संबंधित यंत्रणांच्या लक्षात आणून देत तळ्याचे संरक्षण कसे केले याबद्दल ढाकाळे, तालुका बारामती येथील जैवविविधता समितीचे अध्यक्ष पुष्कराज जगताप यांनी माहिती दिली. ते म्हणाले, जैवविविधता समित्या सक्षम करणे गरजेचे आहे. जैवविविधतेचे रक्षण करण्यासाठी दबाव गट हे निर्माण व्हायलाच पाहिजेत. त्यासाठी योगदान देण्याची आमची तयारी आहे.
काय झालेलं होतं की ही एक हाय व्होल्टेज टॉवर लाईन 750 kVAची ही टॉवर लाईन कर्नाटकपासून गुजरातला ती चालू आहे. आणि ह्याचा सर्वे जर केला तर हे सर्वे कधी होतात, कसे होतात हे कुणालाच माहिती नाही. ह्याची कुठल्याही पंचकृषीमधनं जर तो जाणार असेल तर त्यांचं social हिअरिंग सुद्धा होत नाही किंवा त्याला जास्त फारसा इम्पॉर्टन्स doctor साहेब दिला जात नाही. तर हा टॉवर लाईन करत असताना त्यांनी बरोबर ही टॉवर लाईन आमचा जो हार्टलाईन असलेला जो तलाव आहे त्या तलावामध्ये त्यांनी घेतला, ह्या रानूबाईचा तलाव. आता ह्या तलावामध्ये हा थोडासा गावाच्या बाहेर आहे, गावाचा एक मुख्य तलाव आहे पण तो तलाव गावाच्या जवळच आहे आणि हा रानूबाई तलाव थोडासा बाहेर आहे. आता हा रानूबाई तलाव तिथल्या जवळजवळ 100 किलोमीटरच्या रेडियसमध्ये म्हणजे हा पाणवठा सुद्धा आहे, हा वन्यजीवांचा पाणवठा सुद्धा आहे, शेतीसाठी सुद्धा हा खूप चांगला आहे. म्हणजे साधारणपणे ॲक्वाफायर मॅपिंग जर केलं तर तिथे 1250 हेक्टर जमीन त्याच्यामध्ये भिजू शकते. पण हे अदृश्य, ह्या सगळे जे फायदे आहेत हे अदृश्य आहेत, डोळ्याला न दिसणारे फायदे आहेत. ह्या तलावामध्ये सायबेरियन बर्ड्स सुद्धा येतात, म्हणजे येत असताना हा वेटलँडमध्ये ते उतरतात, म्हणजे हे स्टॉप ओव्हर्स आहेत, हे वेटलँडचे स्टॉप ओव्हर्स आहेत, डायरेक्ट उजनीच्या जलाशयामध्ये ते जात नाही. पण येत असताना ते तिथं जेव्हा उतरतात तर त्यांच्या नक्यातनं, चोचेतनं आणि पंखातनं जे काय ते बॅक्टेरिया तिकडनं आणतात तो तिथं डिपॉझिट होतो. आणि तो जेव्हा तो डिपॉझिट होतो म्हणजे आपण मोबाईल जसा चार्ज करतो तशी तिथली माती चार्ज होते. आणि मग इकडचे जे काही पक्षी आहेत आपले डोमेस्टिक पक्षी ते पांगवण्याचं ते काम करत असतात किंवा वन्यजीव असतात हे पांगवण्याचं काम करत असतात. त्याच्यामुळे माझ्या भागामधले येणारे जे काही कडधान्य आहे, बाजरी, ज्वारी किंवा गहू हे चांगल्या पद्धतीने येतात. हे केमिकल फर्टिलायझरमुळे येत नाहीत. हा लोकांचा किंवा अजून आधुनिक ॲग्रिकल्चरचा असा विचार आहे की बाबा हा केमिकलमुळेच हे येतं, पण हे त्याच्यामुळे येत नाही.
पोल्ट्री फार्ममधल्या कोंबड्यांना असं वाटतं की आपला मालक खूप छान आहे, तो आपल्याला वेळच्या वेळेला पाणी देतो, वेळच्या वेळेला इंजेक्शन देतो, जर साथीचा आजार आला तर वेळच्या वेळेला इंजेक्शन देतो.
खायला चांगलं खाद्य देतो, पण ज्यावेळी त्याच्यातली एखादी कोंबडी खाटकाकडे जाते त्यावेळी म्हणतात की ह्याला चरबी आली होती म्हणून हे कोंबडं तिकडे गेलं, आपण सेफ आहोत. तर ही अशी व्यवस्था आहे. मग गी बाबांनी काय म्हटले की इथं काय पद्धत पाहिजे, स्वयंशिक्षणाची पद्धत पाहिजे. मग स्वयंशिक्षण कार्यशाळा त्यांनी सुरू केल्या. गी बाबांनी जे सामाजिक ज्ञान आहेत आपल्यामध्ये, प्रत्येकामध्ये, आपल्या ज्या महिला होत्या त्यांच्याकडं पारंपरिक सुईणी होत्या, त्यांना कोणत्याही एक्सरेची सोनोग्राफीची गरज नव्हती. त्या पोटावरून हात फिरवून सांगायच्या की बाळ आडवं आहे का उभं आहे. मग त्या पारंपरिक ज्ञानाला गी बाबांनी सन्मान दिला आणि समाजाला जाणीव करून दिली की हे पारंपरिक ज्ञान आहे ते टाकाऊ नाही आहे, त्याला योग्य सन्मान द्या, त्याला समजून घ्या. ज्या माझ्या आता आई बहिणी मावशी आहेत तिथे, त्या जात्यावरचे गाणे गातात, त्याच्यामध्ये खूप मोठं सामाजिक ज्ञान दडलेलं आहे. आपल्या ज्या मौखिक कथा परंपरा आहे त्याच्यामध्ये काही संदेश आहेत, ते संदेश काय आहेत ते समजलं पाहिजे. असं हे जे गी बाबांनी सुरू केलं, त्यांनी काय केलं की जे ग्रामीण भागातले विद्यार्थी शहरात येत होते त्यांच्याशी त्यांना काय अडचणी येतात ते त्यांनी समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि तिथं माझी गी बाबांशी ओळख झाली. आणि 1990 ते 2004 असं 14 वर्ष त्यांचा मला पूर्ण सहवास लाभला.
MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.